त्या ठिकाणी राबवला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे, जेणेकरून ओबीसीला उचकवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि दंगली कशा होतील हे त्या ठिकाणी पाहायला जात आहे. माझ्या इथल्या असणाऱ्या सर्व गरीब मराठा कार्यकर्त्याला, लोकांना अशी विनंती आहे की अनेक वेळा गरीब मराठ्यातून नेतृत्व उभं राहावं असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, परंतु तो यशस्वी होऊ दिला नाही. जरांगे पाटलाच्या निमित्ताने तो यशस्वी होतोय अशी असणारी परिस्थिती आहे, झाली आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार नाही. तेव्हा जरांगे पाटलांच्या पाठीमागे गरीब मराठ्याने पूर्णपणे ताकदीने उभं राहिलं पाहिजे. मुंबईमध्ये जे आंदोलन होणार आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे. आम्ही असणारा ओबीसीच्या वतीने जी भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं ताट वेगळं आणि हा जो गरीब मराठा नवीन प्रवर्ग, दुसरा जरांगे पाटील यांनी असणारा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना झुलवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये, अमुक याच्यामध्ये, कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अमुक असे जे नाचवणं चाललेलं आहे हे जरांगे पाटील यांनी असताना लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारचा हात दगडाखाली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपला हात सहजरित्याने निघावा आणि सत्तेमधला जो गरीब श्रीमंत मराठा आहे त्याला जे वाटते की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये, तो इलेक्शनचीच वाट बघतोय आणि नोटिफिकेशनचीच वाट बघतोय की निवडणुका एकदा लागल्या की आपल्याला काही निर्णय घेता येत नाही, त्याच्यामुळे इलेक्शन होऊ द्या अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा जरांगे पाटील यांना असणारा माझा सल्ला आहे की त्यांनी येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामा नये. गरीब मराठ्याचा नवीन वर्ग हा जो उभा करायचा आहे हा रस्त्यावरनं जागृती होते, लोकांच्या समोर आपला मुद्दा येतो, पण कायदेशीररित्याने तो असायला करायचा असेल तर जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले 35 वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे, परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेला नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा गरीब मराठ्याचं वेगळं ताट, आरक्षणाचं वेगळं ताट हे निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहे तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे. आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते. ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आपण विचार
बाळासाहेब, जी चर्चा चालू आहे ती पॉझिटिव्ह चर्चा चालू आहे असं सरकारचं म्हणणं आहे.
वेळ काढूची चर्चा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. पॉझिटिव्हनेस त्या ठिकाणी काही नाही. मी 54 लाखावरनं आपल्याला असताना आकडेवारीने दिले की त्यांच्या आकडेवारीप्रमाणे आपण म्हटलं तर 3.5 कोटी कुणबी समाज हा फक्त मराठवाड्यामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता तेवढी लोकसंख्या मराठवाड्यातली आहे काय हा सुद्धा विचार करणं भाग आहे. ते उभं राहिलं पाहिजे. गरीब मराठा जेवढा ताकदीने जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभे राहतील तेवढेच हा जो श्रीमंत मराठा आहे किंवा माझ्या शब्दामध्ये निजामी मराठा जो आहे तो झुकणार आहे, नाही तर हा निजामी मराठा झुकणार नाही.
सर, आपण म्हणतात जरांगे पाटील इलेक्शनमध्ये जायला पाहिजे त्यांनी, तर त्यांना इलेक्शनचं.
हो, त्यांनी इलेक्शनमध्ये गेलं पाहिजे का? त्या शेवटी हा निकाल पार्लमेंट लावू शकते किंवा विधानसभा लावू शकते.
वंचित बरोबर यावं असं तुमचं मागणी आहे?
माझी मागणी काहीच नाही, त्यांनी भूमिका घ्यावी असं आमचं म्हणणं आहे.
तर कोणत्याही सरकारनं आजपर्यंत मराठा आरक्षण दिलं नाही, तर नेमकं त्यांनी जावं तरी कोणासाठी सोबत?
मी म्हणून तर म्हणतोय की त्यांनी स्वतःची स्पेस निर्माण केलेली आहे, एक ताकद निर्माण केलेली आहे. त्यांनी जेवढी स्पेस निर्माण केलेली आहे त्या स्पेसमधनं ते पार्लमेंटमध्ये पोहोचू शकतात याची आम्हाला खात्री आहे. म्हणजे पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचा निकाल त्या ठिकाणी लावता येतो. निजामी मराठा हा सल्ला जरांगे पाटील यांना देणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की 2-3 महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. या 2-3 महिने आपण असताना काढून घेतले तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण हे आंदोलन त्या ठिकाणी राबवलं जातोय अशी असणारी परिस्थिती आहे, जेणेकरून ओबीसीला उचकवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि दंगली कशा होतील हे त्या ठिकाणी पाहायला जात आहे. माझ्या इथल्या असणाऱ्या सर्व गरीब मराठा कार्यकर्त्याला, लोकांना अशी विनंती आहे की अनेक वेळा गरीब मराठ्यातून नेतृत्व उभं राहावं असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, परंतु तो यशस्वी होऊ दिला नाही. जरांगे पाटलाच्या निमित्ताने तो यशस्वी होतोय अशी असणारी परिस्थिती आहे, झाली आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार नाही. तेव्हा जरांगे पाटलांच्या पाठीमागे च्या वतीने जी भूमिका घेतलेली आहे की ओबीसी भूमिकेला मला वाटतं सामान्य माणसाने पाठिंबा त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि तो देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी धरतो. दुसरा, जरांगे पाटील यांनी असताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना झुलवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये, अमुक याच्यामध्ये, कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये अमुक असे जे नाचवणं चाललेलं आहे हे जरांगे पाटील यांनी असताना लक्षात घेतलं पाहिजे.
लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारचा हात दगडाखाली आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपला हात सहजरित्याने निघावा आणि सत्तेमधला जो गरीब श्रीमंत मराठा आहे त्याला जे वाटते की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये, तो इलेक्शनचीच वाट बघतोय आणि नोटिफिकेशनचीच वाट बघतोय की निवडणुका एकदा लागल्या की आपल्याला काही निर्णय घेता येत नाही, त्याच्यामुळे इलेक्शन होऊ द्या अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा जरांगे पाटील यांना असणारा माझा सल्ला आहे की त्यांनी येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामा नये. गरीब मराठ्याचा नवीन असेल तर जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. त्यांनी भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले 35 वर्ष त्या ठिकाणी, परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेला नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे.